आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यावेळी कोल्हापुरातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. मिरजकर तिकटी येथे एका मोठ्या वॉलवर या शपथविधी समारंभाचे थेट प्रक्षेपण लावले होते. यावेळी फडणवीस यांनी शपथ घेताच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी एकच जल्लोष केला, तर हलगीच्या तालावर त्यांनी ठेका धरला. नागरिकांना पेढे आणि साखरेचे वाटप केले. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
देवेंद्रजींनी आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्याचा आनंदात न्हावून निघाला अक्षरशः. आणि आज इथं कोल्हापूरमध्ये जे कार्यकर्ते मुंबईत जाऊ शकले नाहीत अशांचा जोरदार जल्लोष करतो आम्ही आणि आता मिठाई वाटप करणार आहे.
नमस्कार. आज देवेंद्र फडणवीसजी यांनी मुख्यमंत्री पदाची शपथविधी घेतलेली आहे. आज सगळ्या लाडक्या बहिणींना इतका आनंद झालेला आहे. देवेंद्र फडणवीसजी की जय, भारत माता की जय.
या 2.5 वर्षात ज्या पद्धतीनं महायुतीनं काम केलं त्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेनं पुन्हा एकदा mahayuti सरकार सत्तेत आणलं आणि महाराष्ट्राच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा शपथ महाराष्ट्राची घ्यायला लागली आणि येत्या 5 वर्षात देवेंद्रजी, शिंदेजी आणि अजितदादा हे महाराष्ट्रासाठी अत्यंत चांगलं काम करतील आणि 15 वर्षे ते 20 वर्ष देवेंद्र फडणवीस यांचं सरकार महाराष्ट्रात राहील असा आम्हाला आशावाद आहे. आणि केंद्रातलं नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस हे सरकार महाराष्ट्राला स्थिर सरकार, विकासाचं सरकार देईल यात कुठलीही शंका नाही.
डबल इंजिनचं सरकार राज्याला गती देणार काय?
अत्यंत चांगल्या पद्धतीनं गती देणार. ज्या पद्धतीनं 11 वर्ष नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक भारतीयाच्या मनातला भारत निर्माण करण्याचं काम केलेलं आहे, देवेंद्रजींनी 2014 ते 19 अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. गेल्या 2.5 वर्षात उपमुख्यमंत्री म्हणून काम चांगलं केलेलं आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा महाराष्ट्राला होईल आणि नरेंद्र मोदी हे भारताला विश्वगुरू करतील आणि आपल्या भारताचा GDP जो आत्ता इतका सुधारला आहे तो 3 नंबरवर येईल असा आशावाद महाराष्ट्राला आणि भारताला आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.